व्हिडिओमध्ये ती महिला पोलीस अधिकारी काय म्हणत आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच, परंतु मुंबईतील VP road police ठाण्यात तक्रारदार महिलेसोबत गैरवर्तन झाल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी रागाच्या भरात आपला बॅच जो आहे तो भिरकावला. तक्रार न घेण्यामुळे गोंधळ झाला. नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली असून पोलिसांच्या वर्तनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पोलिसांचं काम कायद्याचं संरक्षण करणं असतं आणि लोकांना मदत करणं आहे, पण तेच पोलीस जर लोकांना घाबरत असतील आणि त्यांच्यावरच दादागिरी करत असतील तर तुम्ही काय म्हणाल? असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. मुंबईतील VP road police ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी एका तक्रारदार महिलेसोबत गैरवर्तन केल्याची घटना समोर आलेली आहे. या महिलेने जेव्हा पोलिसांना उत्तर दिलं तेव्हा दुर्गा खर्डे इतक्या संतापल्या की त्यांनी रागाच्या भरात आपला बॅच काढून त्या महिलेच्या दिशेने भिरकावला. ही संपूर्ण घटना जी होती पोलीस ठाण्यात उपस्थित असलेल्या लोकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली आहे आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
ट्विटर, युट्यूब झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम. काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने
बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और जो मेरे को लग सकता.
नाव बघा यांचं, नाव बघा.
व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेल्या माहितीनुसार यश करांडे नावाचा एक व्यक्ती the dream वीर्स नावाच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये त्याचे थकीत पैसे घेण्यासाठी गेला होता, पण कंपनीच्या मालकाने त्याला पैसे दिले नाहीत. उलट गुंडाच्या मदतीने त्याला मारहाण करण्यात आली. या घटनेची तक्रार देण्यासाठी तो VP road police ठाण्यात गेला, पण पोलिसांनी त्याची तक्रार घेण्यास नकार दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यात बराच गदारोळ झाला होता आणि त्यानंतर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त लोकांनी पोलिसांना जाब विचारण्यास सुरुवात केली. यामुळे पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे अधिक भडकल्या आणि त्यांनी तक्रारदारांना पोलीस ठाण्याबाहेर काढायला सांगितले. मात्र लोक बाहेर जाण्यास तयार नव्हते. त्यामुळे वातावरण आणखी तापले. दरम्यान लोकांनी हा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याची धमकी पोलिसांना दिली. यामुळे धमकीमुळे खर्डे यांचा पारा चढला आणि त्यांनी रागाच्या भरात आपला बॅच फेकून महिलेच्या तोंडावर भिरकवला. जिथे तक्रार करायची आहे तिथे करा, असं प्रत्युत्तरही त्यांनी दिलं. हा व्हिडिओ ऑफिशियल राजमाजी 28 या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत हा व्हिडिओ 1,57,000हून अधिक वेळा पाहिला गेला असून अनेकांनी या पोलिसांवर जोरदार टीका करत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
त्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात. आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, GST देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
हे फेकून कशाला मारताय? How can she throw her badge? How can she throw her badge on her? How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का सर?
मैं करता हूँ. क्या कंप्लेंट है आपका? मैं बोलता हूँ.
बॅच फेक के मार रहे हैं उनके मुंह पे.
इधर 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 इधर.
नहीं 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 सर.
अरे, मेरे मेरे पास आओ ना.
हे चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.